शेंडगेवाडी येथील नागरिकांचं बेमुदत उपोषण चौथ्या दिवशी मागे दीड महिन्यात रस्ता पूर्ण करण्याचं लेखी आश्वासन आटपाडी तालुक्यातील शेंडगेवाडी गावाला जोडणारा रस्ता मुख्यमंत्री सडक योजनेतून मंजूर आहे मात्र मागील तीन वर्षापासून शेतकऱ्यांनी दिलेल्या अडथळ्यामुळे रखडलेला आहे शेतकऱ्यांचा अडथळा दूर करून रस्ता पूर्ण करावा या मागणीसाठी तेवीस पासून शेंडगेवाडी येथील ग्रामस्थांनी आठपाडी तहसील कार्यालयासमोर बेमोदत अमरण उपोषण सुरू केलं होतं उपोषणाच्या चौथ्या दिवशी मुख्यमंत्री सडक योजनेच्या अधिकाऱ्यांनी लेखी आश्वासन दिल्यानंतर सदरचं आंदोलन स्थगित करण्यात आलं आहे मात्र दिलेल्या वेळेत काम पूर्ण न झाल्यास आंदोलकांनी पुन्हा आंदोलन करण्याचा इशारा दिला आहे ग्रामस्थ व स्त्री समाधान अन्ना कचरे व शेंडगेवाडी व बनपुरी ग्रामस्थांनी केलेलं उपोषण सदर रस्ता बनपुरी ते शेंडगेवाडी रस्ता या विभागाकडून मंजूर व प्रस्तावित प्रगतीत आहे काही शेतकऱ्यांनी अडथळा केल्यामुळे सदर कामातल्या अडथळ्यासाठी त्यांनी आंदोलन केलं याबाबत या विभागाकडून आवश्यक ती कारवाई करून त्याचं आता काम चालू केलेलं आहे तथापि आता इथून पुढे सलग एक दीड महिन्यात आम्ही ते काम पूर्ण करायचा प्रयत्न करतो खाली कारणापर्यंत ज्यामध्ये आम्ही त्यांच्याशी भेट घेतली व त्यांना विनंती केली उपोषण मागे घेण्यासाठी ते तर त्यांनी ते मान्य केलेलं आहे तर मी त्यांचंही मनापासून आभार मानतो आणि थांबतो काम खडी करण्यापर्यंत दीड महिन्यात काम करायचं विषय झालं पावसाळ्यात डांबरीकरण करता आलं तर शक्यतो डांबरीकरण पण करेल पण किमान पावसाळ्यात जी आवश्यक आहे खडी करण्यापर्यंत करतोय आठवड्यात जाणारे शेतकरी आता आत्ताच्या घडील तर तशी परिस्थिती नाही आणि आम्ही पोलीस संरक्षणात काम करायची प्रोसेस करत आहोत आता लगेच मिळत नाही चालूच आहे काम सध्या काम सध्या प्रगतीच आहे चालूही केलेलं आहे महिना सदर कामात तीन ते चार थर खाली करण्याचे आहेत त्याला तेवढा का आवश्यक कालावधी द्यायला लागतो त्यासाठी तेवढी कालावधीची वेळ गरज तशी परिस्थिती येणार नाही येणार नाही तशी परिस्थिती आम्ही चांगला प्रयत्न करतोय काम वेळेत पूर्ण करायचा त्याच्या आधीच प्रयत्न करतो पूर्ण करायचा मॅक्झिम कालावधी आपण मागून घेतलेला आता मुख्यमंत्री ग्रामसेवक योजने पाटील साहेब कोळे साहेबांनी जे सांगितलंय महिन्यात दीड महिन्यामध्ये काम पूर्ण करतो असं आश्वासन दिलंय पण नुसतं खडीकरणाचं काम न होता जास्तीत जास्त प्रगती पथावर करून दीड महिन्यामध्ये डांबरीकरणासकट काम व्हावं आमची त्यांच्याकडून अपेक्षा आहे वाहन आता जे खडीकरणाचं वगैरे जे काम आहे त्याच्यासाठी जेवढी येईल होईल दहा वाहनांचा वापर करावा आणि जलद गतीने जेवढं काम होईल तेवढं करण्यात यावं नाहीतर मग काय आपलं उपोषणकर्त्यांनी सांगितलेलं जाईल जर नाही वेळेत वेळेतही झालं तर पुण्या नंतर आमच्यावर उपोषणाची वेळ येऊ नये एवढी दक्षता तुम्ही घ्यावी